तर फ्रेंड्स, जसं मी सांगितलं, सुट्टी आहे आणि मुलं कंटाळत आहेत आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारे ते त्यांचं मनोरंजन करतायत. काहीतरी विरंगुळा आपला त्यांचा चाललाय. तर इथे बघा काय,
मेकअप.
अवनीने स्वतःचा मेकअप स्वतःच केलाय. करू देत काय ते, एक मेकअप किट आहे, ती आता सगळी त्यांनी मिक्स करून टाकलेत कलर्स. तर ती त्यांना दिली मी खेळायला, तर तिने तिचा मेकअप केला. अस्मीचा पण करती.
आणि हे बघा, हे बघा मेकअप बॉक्स.
हां, अस्मी सगळं एकत्र गुंडाळून ठेवले. अस्मी म्हणते, ताई माझा मंकी बनवू नको, मला हिरोईन बनव. हिरोईन ना सोनू? आणि माझी
नाही, मला मी ना स्वतःने मला ना मंकी बनवलं. हे बघा.
तर त्यांना मी कपडे घडी करायला दिलेत, थोडं टाइमपास. आणि इथे बाबूचे कपडे एक जण करते, एक जण बाकीचे कपडे घडी करते. आणि इथे इस्त्री घेऊन बसली आहे ही, त्याच्यावर म्हणजे इस्त्री प्लग लावलेला नाही आहे, तर ती अशीच इस्त्री फिरवते है ना.
आणि हे काय त्याला प्लेन करायला. आ आणि हे बघा, हे बाबूचे लंगोट आहे, ते माझ्यासाठी हे.
आ, जेव्हा लंगोट आणले तेव्हा हा
आई, इथे ना मोठासा ना बॉम्ब फुटला.
बॉम्ब फुटला. तर हे लंगोट आधी अस्मीला वाटलं की ते लाळेरा आहे की काय. आई हे जेवताना बाबूला असं बांधायचं आहे ना, मी म्हटलं तसं नाहीये, ते बाबूची चड्डी आहे ती.
आणि मी पप्पांची शॉर्ट घडी करते.
हम्म. निवडून निवडून पप्पांचे कपडे घडी करणार, मग बाबूचे कपडे घडी करणार, अशा आहेत त्या.
हा.
आता ही पप्पांच्या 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 रुमालाची उमा घेते.
आणि आईचे कपडे घरी करणारच नाही.
तर आता आम्ही बाबूला जे जे गिफ्ट्स आलेत त्यातले जे मोठे आहेत ते बाजूला करणार आणि जे आता त्याला वापरू शकतो तो त्याच्या साईजनुसार ते सगळे एकत्र करून धुवायचे आहेत, म्हणजे पाण्यातून काढायचे आहेत.
आई, इथे दाखव, इथे दाखव.
तर ते सॉर्ट आउट करायला आता ह्या ताया बसले आणि बाबूला आता आम्ही झोपवून आलो आहे, झोळीमध्ये शांत झोपलाय.
येस.
तर आता ते सगळे बॉक्स आम्ही ओपन करतो. खूप छान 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 असे बॉक्स आले आहेत बाबूला, छान कपडे आले आहेत ना.
हम्म, क्यूट आहे.
आणि आफ्टर एट हां
आणि आणि थोडेसे बाबू मोठे झाले की हिरो पण बनणार आहे.
हिरो, तू पण हिरोच आहे ना माझ्या, अरे हिरोच आहे.
<laughs> पडली.
अस्मी कधी तयार झाली तर आणि आम्ही म्हटलं अरे हिरोईन दिसते, अरे हिरोईन नाही मी हिदो हिदो दिसते.
हिरो. हा
तर आता ते गिफ्ट्स आम्ही सगळे सॉर्ट करतो आणि लवकरच बोईसरची पॅकिंग करायची आहे.
हा.
आई बाबांना कॅमेरा हलवतायत या दोघी जणी.
आणि बोईसरला जायचंय.
हां, आई बाबांना गावी जाण्याची पॅकिंग करायची आहे. पप्पा इथे आहेत, वन मॅन शो पप्पांचा.
आणि ताई ताई
तर थोडे दिवस पप्पा आहेत इथे, मग पप्पा पण जातील चार दिवसासाठी. गावी पूजा असते, देवळातला कार्यक्रम असतो. यावर्षी आम्ही तो मिस करतोय. गेल्या वर्षी आम्ही पूर्ण वन मंथ होतो आणि खूप मजा केली आणि तुम्ही गावची सिरीज खूप एन्जॉय केली, आम्ही पण एन्जॉय केली. आणि आता चतुर्थीमध्ये जाऊ, कारण आता या वेळेला बाबू खूप लहान आहे, तर प्रवास खूप लांबचा आहे. तर चतुर्थीला मज्जा करूया.
आणि हा आणि हा कोणाला पण ना गाव किंवा मुंबई, ज्यांना गाव आवडत असेल ते कमेंट करून खाली सांगा आणि ज्यांना मुंबई आवडत असेल ते लोक शेअर सबस्क्राईब करा.
मुंबई. अरे <laughs> अच्छा, आता सध्या आहे ना अस्मीला आहे ना काय काम सांगितलं का कंटाळते, म्हणजे जागं तोंड धु, जागं हे कर, कारण घाम येतो, तर सतत चेहरा धुणं, पाणी पिणं हे चालू राहिलं पाहिजे, पण मुलं कंटाळतात. तर तिला चॅलेंज, अस्मी तुझ्यासाठी चॅलेंज आहे. चॅलेंज नंबर वन, जाऊन फेस वॉश करायचा. Challenge number two, wipe your face. Challenge number three,
आता आता मी नादी नादी पुस नादी ना नादी नादी
नादी पुसते, लादी नाही नादी पुसते. <laughs> Challenge number three, drink your water. तर असं चॅलेंज दिलं का ती फटाफट फटाफट करते आणि चॅलेंज कंप्लीट झाले का येऊन बाबूला उमा.
मागे आणि आमच्याकडे मोठंसं पाणी दुपारी प्यायला.
दुपारी प्यायना मोठ्याच्या पाणी.
आणि मी कलर करते भिंतीला.
ती कनर करते, भिंतीवर पाण्याचा स्प्रे मारलाय आणि आता कनर करते भिंतीला.
कलर हा येस.
तुमच्याकडे गरज आहे का भिंत रंगवण्यासाठी?
ताई तू पण कलर करतेस काय?
तर या खूप छान मदत करतात आणि ह्यांचे पप्पा तर उत्तम पेंटर आहेत.
नको.
अच्छा माझे,
आणि कलर करायला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि तू जाणार का सबस्क्रायबरकडे कनर करायला?
लाईक लाईक लाईक. Hi friends.
hi friend, तर हे सगळे गिफ्ट्स आम्ही घेऊन बसलोय. हे ड्रेसचेच गिफ्ट्स आहेत.
आणि मी नपणी आहे.
ही नपणी आहे माझी बाबू, नपणी आहे.
हा.
तर आता हे गिफ्ट्स आम्ही सगळे ओपन करतो. एक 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 गिफ्ट्स तुम्हाला असे दाखवतो आम्ही. तर ह्याच्या व्यतिरिक्त जे गोल्ड सिल्वर आहे ते झालंय आमचं ओपन करून, ते ठेवून पण दिलंय आणि खेळणी आलेली थोडीशी. तर हे जे ड्रेसचं आहे ते आता आम्ही ओपन करतो, कारण ताईंची फरमाईश आहे की आपण बाबूला नवीन कपडे कधी घालायचे. तर आता तो घरातच असतो, तर जे त्याच्या मापाचे कपडे आहेत,
आणि आणि हे हा माझा हात शेप आहे, हा शेप.
तर जे त्याच्या मापाचे कपडे आहेत ते आम्ही आता रेग्युलर काढणार आहोत वापरायला, आणि थोडे मोठे आहेत ते ठेवून देणार आहोत साईडला. तर ताया स्टार्ट करतील वन बाय वन, आम्ही सुरू करतोय.
आणि हा मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे आज ना मी मेकअप केला होता आणि ही मी हेअरस्टाईल केली आहे. तर प्लीज आज मी अशीच बसणार आहे. माझी ती हेअरस्टाईलला मला खूप मेहनत लागली आहे म्हणजे.
अच्छा, तर ती म्हणाली आई प्लीज मी व्हिडिओमध्ये आता अशीच बसते. म्हटलं ठीक आहे बस, जसं तुला सुट्टी त्यांची हक्काची आहे, जसं त्यांना कम्फर्टेबल आहे त्यांना राहू दे, पण काही नुकसानकारक करून द्यायचं नाही आहे. मला म्हणत होती उद्या मी मला हवं ते करणार, हवं तसं उठणार, हवी तशी खेळणार. म्हटलं काहीही कर, फक्त वेळेत नाश्ता आणि जेवण करायचं. नाही तर म्हणशील मला आता नको, मला आता नाश्ताच नको, हे खूप असतं तिचं. तर आपण विषयावरून आता घसरूया नको, आपण गिफ्ट्स ओपन करायला सुरुवात करूया.
येस. आई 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 सर्वात एक
आई, मी हे मी हे वाले करणार.
We have already open it the day before, पण ह्या मॅडम झोपल्या होत्या, तर त्यांच्या आवडीसाठी आता पुन्हा आम्ही काढतोय.
हे गिफ्ट आता मी
मी हे वाला खोलणार आहे फ्रेंड.
हा खोल, एक
थांब थांब, आधी माझं गिफ्ट
फ्रेंड्स, मी हे वाला खोलणार आहे.
एकीने खोलून माझ्या हातात द्यायचं.
Wow, so beautiful that's.
Oh wow, आई दाखव ना डोरेमॉन. ओ वाव, आई मस्त.
डोरेमॉन, हे डंगरी आहे डोरेमॉनचं. थांबतो
आणि हे तर दो दोन
आई हे काय लिहिलंय?
ह्याच्यामध्ये डोरेमॉन आहे आणि हा बाहेर सुद्धा निघतो.
दोन गिफ्ट आहे.
आ, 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 आ.
मला माहिती होतं आज मी खुश होणार आहे ते.
हा, दे ना.
दोघींनी बघा, दोघींनी बघा.
आता मी नेक्स्ट गिफ्ट ओपन करते.
हा
हे बघा.
अच्छा, हे थोडं मोठं आहे त्यामुळे ते आपल्याला तसंच ठेवावं लागेल.
हे टेन टेन.
आणि म्हणजे ना बाबूचं दूध पडतं,
तर ही जॉन्सन बेबीची किट.
आई हे बघ,
बाबूचं दूध पडलं की ना असं लावायचंय ना आई.
हा बाबू जेवताना लावेल.
आई हे बघ, ह्या ह्याच्यामधून बघ काय रंगी बिरंगी.
आता मी हे खोलणार आहे.
ए ए हॅलो,
या हे बघा, हे आमचे गिफ्ट आहे. हे बघा, हे बाबूचं गिफ्ट.
आज मी खूप एक्साइटेड आहे, ह्यासाठी ती फटफट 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 खोलून बघते.
हे बघा
बिचारी आई कन्फ्युज होते.
आणि हे बघा, हे बाबूचं हाय, माय ब्युटिफुल. आणि आई हे उघडू पण शक आणि इथे किस्सा पण आहे ना काही काही ठेवायला.
हम्म हम्म
आणि मी आता हे हे वालं पण ओ वाव ताई, हे बघ आई, वाव सो ब्युटिफुल.
आई कशातून फोडू? बॉक्स बॉक्स
हा फोड फोड.
कसं ते फोडू? आणि खोलणार आहे.
सुपर किड्स
आई क्लीन करेन.
ही किट आहे, छान असे सॉफ्ट आहेत आणि हे शूज आहेत छानपैकी.
थांब अस्मी, थांब थांब.
सब ताई इथे सबस्क्राईब.
मी हे फोडू, मी हे फोडू.
हो
आणि ताई हे बघ, हे पण.
आई, मी हे फोडू हा?
वाव,
आई, मी हे फोडू? Nice baby.
छान आहे. इथे सॉक्स आहेत.
आई, कुठून खोलू? आई, कुठून खोलू आता हे?
वाव, दाखवा फ्रेंड्स.
आई, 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 हे बघा.
दीदी आमची बोलत जाते पटापट, दाखवायचं विकवायचं काय नाही.
हे बघा. हे काय कुठून मिळालं? हे कुठून मिळालं?
कुठून मिळालं? वाव,
थांब, थांब, नंतर आहे ना गं. आ, थांब ना.
पिस्ताची नरम तर अशा प्रकारे सगळे गिफ्ट ओपन करून झालेत, जे ड्रेस मिळालेले ते. आणि बारशाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आमच्या बाबूचं नाव, तर नाव कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता हा दशावतारी मेकअप आम्हाला उतरवायचा आहे. हा आपण पसारा उचलतो, तुम्ही पाहू शकता इथे किती ढीग झालाय तो दाखवतो तुम्हाला. तर
हा बघा ढीग.
Avani's गजालीची टीम कॅमेरामॅन समीर नाईक सोबत ढीग दाखवलेला आहे त्यांनी. तर आमचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा.
आणि हे बघ माझ्या हातात बाबू बाबूचे हाताचे आहेत.
मिटन्स आहेत, मिटन्स.
मी त्यांचं
इथे बघा काय चाललंय. ताईचं जेवण झालं
माझं जेवण झालंय, मी अस्मीला भरवते आणि मला मला मी पण खाते.
<laughs> आणि अस्मीला भरवते ही डाळ भात भाजीसोबत मध्ये थोडासा आंबा. आज ताई खरंच ताई झाली आहे आणि ताई एकदम गोड दिसते आज.
हा डाळ डाळ
आणि आज स्पेशल बनणार आहे अवनी अस्मीसाठी.
आमरस आमरस.
तर बघूया आपण काय काय लागतंय. तर हे आंब्याचे पल्प असे काढून घेतले, तुम्ही पाहू शकाल, साल काढून घेतली आहे मी. आणि या आंब्याला कट करून आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचंय. तर आपल्याला लागणार आहे भरपूरसा आंबा, थंड पाणी, वेलचीची पूड आहे ही, ह्याच्यामध्ये केसर लागणार आहे. हे मायलोचं केसर आहे जे मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं प्रेग्नन्सीच्या वेळेला. तर छान आहे, याचा रिझल्ट मला खूप आवडला. प्राईसच्या मानाने केसर खूप छान आहे. आणि वरती गार्निशिंगसाठी आपल्याला पिस्त्याचे काप लागणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घेऊन गार्निश करू शकता. तर मी पिस्ता घेते आणि साखर लागणार आहे आपल्याला. तर आपण सुरुवात करूया.
मला
थोडीशी साखर, जास्त साखरेची गरज नाही आहे, आंबा खूप गोड आहे छान अगदी. पण आपण हलकंसं पाणी घालणार आहोत, त्यासाठी साखर घालावी लागेल. बस, साधारण अर्धा कप पाणी घातलंय मी. फ्रेंड्स, आता केसर घालायचं आहे. तर केसर आपण गार्निश करताना आपण घातलं पिस्त्यासोबत तर खूपच छान दिसतं, असं टेम्पटिंग अशी डिश दिसेल. पण अवनीने सांगितलं आई केसर घालू नको, तर त्यामुळे मला ही ट्रिक वापरावी लागेल. तर मी केसरच्या काही काड्या जे आपण ग्राइंड करणार आहे मँगोचा पल्प त्यामध्येच घालणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट फ्लेवर येईल, पण ते त्यांना खाताना कळणार नाही, दिसणार नाही. जास्त पण केसर नाही घालायचं आहे, थोडंसं कडवट किंवा आडूक अशी टेस्ट येते. हां, आणि फ्रेंड्स इथे वेलचीची पूड करून ठेवलेली आहे, तर ती वेलचीची पूड घालूया आपण. थोडंसंच आहे मँगो पल्प, त्यामुळे इनफ आहे.
आवाज आला ना दोन वेळा झाली.
तर इथे आपलं ग्राइंड करून मस्त असा असा आमरस रेडी आहे. आता आपण हा वाटीत काढून घेऊया आणि गार्निश करूया.
सगळं देणार आहे. फक्त आधी हा भाग खाल्लास तर असली
तर इथे एक वाटी मी सजवून दाखवते तुम्हाला. तर आमचा आमरस तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.
झाला पण एवढे लगेच.
हम्म. आणि आज आज अवनी ना माझी एकदम गोड दिसते, जशी लहानपणी दिसायची ना तशी. मे बी खूप जास्त झोपली आहे म्हणून काय माहिती नाही, पण असा गोंडच दिसतोय चेहरा. तर आता अवनीताई रिव्ह्यू देईल.
मी Let's go.
<laughs>
मी तर खाऊनच टाकते आता,
खाऊनच टाक, तुझ्यासाठीच केलंय.
पण मी बाजू बाजूच खाते.
हम्म, केसर नाही खाणार आहेस माहिती आहे मला. कसं आहे सांग ना.
खूप छान झालंय, तुम्ही पण ट्राय करून बघा घरी.
आता संपव पटापट.
हम्म.